तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन नवीन दहावी च्या 43 एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व आता चला तर 44 एपिसोडमध्ये काय काय होणार आहे आता जाणून घेऊया. तर आपल्याला मागच्या 42 एपिसोडमध्ये पाहिलंच असेल की दाद्याची हळद आपल्याला पाहायला भेटली आणि त्याचबरोबर दाद्याच्या लग्नामध्ये केलेली मुलांनी मजा ही पण पाहायला भेटली आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला तिथं किरणचं प्रेम पण पाहायला भेटलं आणि त्याचबरोबर आपल्याला दाद्याच्या लग्नाची वरात पण पाहायला भेटली थोडीफार. जे की आपण पाहतो की दाद्याला आपल्या गावातले देवदर्शन करण्यासाठी मोठ्या वाजपाने नेतात आणि त्याचबरोबर घोडा पण असतो वरातीमध्ये आणि त्याचबरोबर आपल्याला दाद्याची जोरदार वरात पण पाहायला भेटते आणि त्याचबरोबर दाद्याची देवकार्य करून झाल्यानंतर आपल्याला दाद्याचं लगीन पाहायला भेटतं. व आपण पाहिलंच असेल की दाद्याच्या लग्नामध्ये केवढा त्याचबरोबर शाळेतील सर्व शिक्षक पण हजर असतात, पण आपल्याला येथे कुरकुटे सर आणि त्याचबरोबर बाकीचे सर पाहायला नाही भेटले आहेत. तर आपल्याला काय वाटतं, यामध्ये सर्वांना दाखवलं पाहिजे होतं का नाही? तर आता मी तुम्हाला सांगणार आहे येणाऱ्या 43 एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. तर आपल्याला 43 एपिसोडमध्ये दाखवणार आहे की दाद्याची रात्रीची वरात दाखवण्यात येणार आहे, ज्यामध्ये आपल्याला एपिसोडचे डायरेक्टर नाचताना पाहायला भेटणार आहे. आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये आब्या आपल्या वहिनीचं स्वागत करताना पण पाहायला भेटणार आहे. तर असेच दहावी च्या एपिसोडचे पुढचे एपिसोड लवकर पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.